नमस्कार. श्री शिव महापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 28, अग्नी आणि सोम यांचे स्वरूप. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, वायुदेव, पार्वतीशी संभाषण करताना शिवजींनी हे संपूर्ण जग अग्निशोमात्मक आणि वागर्थात्मक आहे असे सांगितले. कृपा करून याविषयी विस्ताराने सांगा. वायुदेव म्हणाले, महर्षींनो, रुद्रदेवांचे शरीर घोर तेजस्वी आहे, त्याला अग्नी म्हणतात. देवीचे शरीर अमृतमय आणि शांतिकारक आहे, त्यास सोम म्हणतात. अमृत म्हणजे रस हे प्रतिष्ठा नामक कला आहे आणि तेज हे विद्या नामक कला आहे. रस आणि तेज हे सर्व सूक्ष्म भूतांमध्ये अधिष्ठित असते. तेजाची वृत्ती सूर्यात्मक आणि अग्न्यात्मक अशी दोन प्रकारची आहे. रसाची वृत्ती सोमात्मक आणि जलात्मक अशी दोन प्रकारची आहे. तेज विद्युतमय आहे आणि रस मधुरादिमय आहे. तेज आणि रस यांच्या भेदानेच हे चराचर जग धारण केले आहे. अग्नीपासून अमृताची उत्पत्ती होते आणि अमृताने अमृतरूप घृतामुळे अग्नीची वृद्धी होते. म्हणून अग्नी आणि सोम यांना दिलेली आहुती जगाला हितकारक होते. हवीसाठी धान्याची आवश्यकता असते. या धान्याच्या वृद्धीसाठी वृष्टी होते, म्हणून हवी हा वृष्टीला कारणीभूत आहे असे म्हणतात. अशा प्रकारे अग्नी आणि सोम अर्थात तेज आणि रस या दोहोंनी हे विश्व धारण केलेले आहे. अग्नी वरच्या दिशेने जितका प्रज्वलित होतो तितका सोमोत्पन्न अमृताच्या खालच्या दिशेने वर्षाव होतो. म्हणून कालाग्नी खाली आहे आणि शक्ती वर आहे. ऊर्ध्वगामी कालाग्नीला आधार शक्तीने धारण केले आहे आणि अधोगामी सोम शिव शक्तीच्या आधारावर स्थित आहे. म्हणून कधी शिव वर असतो आणि शक्ती खाली असते, तर कधी शक्ती वर असते आणि शिव खाली असतो. अशा प्रकारे हे सर्व विश्व शिवशक्तीनेच व्यापलेले आहे. म्हणूनच हे जग अग्निशोमात्मक आहे असे शिवजींनी म्हटले आहे. अध्याय 28वा समाप्त.